खानापूर तालुक्यातील कार्वे गावी राहुल गणपती जाधव याच्या खुनाच्या गुन्ह्यातील दहा जणांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. नवरात्रोत्सव, आगामी सण उत्सव आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे अनुषंगाने ही कारवाई करून गुन्हेगारीचे कंबरडे मोडण्याचं काम विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केलं आहे. गुन्ह्यातील टोळी प्रमुख नितीन पांडुरंग जाधव राहणार कार्वे तालुका खानापूर परांगदा आणि टोळी सदस्य प्रफुल्ल विनोद कांबळे वय पंचवीस राहणार कार्वे तालुका खानापूर, शंकर उर्फ दीपक पांडुरंग जाधव वय सदोतीस राहणार कार्वे तालुका खानापूर, रोहन रघुनाथ जाधव वय अठ्ठावीस राहणार कार्वे तालुका खानापूर, गजानन गोपीनाथ शिंदे वय शेहेचाळीस राहणार मंगरुळ जिल्हा तालुका खानापूर, संतोष मारुती हजारे वय सदोतीस राहणार कार्वे तालुका खानापूर, अमृतराज शहाजी माळी वय शेहेचाळीस राहणार कार्वे तालुका खानापूर, नयन उर्फ नयन रंगलाल धामी वय सत्तावीस राहणार कार्वे, मूळ पत्ता मंगलशेड वस्ती धनगडी नेपाळ, माणिक संभाजी परीट वय अडोतीस राहणार मंगरुळ तालुका खानापूर, मूळगाव ऐतवडे खुर्द तालुका वाळवा, प्रतीक उर्फ बाबू श्रीकांत मोरे वय तेहतीस वर्षे मूळ राहणार माळभाग बांबवडे तालुका शिराळा, सध्या सिद्धेश्वर चौक तासगाव अशी मुख्य अंतर्गत कारवाई केलेल्यांची नावे आहेत. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास मयत राहुल गणपती जाधव यांच्याशी यातील टोळी सदस्य माणिक संभाजी परी याचा वाद झाला. यानंतर या दहा जणांनी कार्वे गावातील स्मशानभूमीसमोरील रोडवर राहुल जाधव याची चारचाकी गाडी नंबर एम एच दहा डी एल बेचाळीस पासष्ट ही अडवून टोळी प्रमुख आणि इतर टोळी सदस्य यांनी हत्यारांशी राहुल जाधव यास गाडीतून खाली ओढून डोक्यामध्ये आणि चेहऱ्यावर तलवार गुप्तीने वार केले व त्यानंतर यातील टोळी प्रमुख नितीन जाधव यांनी स्टिकने डोक्यामध्ये मारून राहुल जाधव याचा खून केलेला आहे आणि गाडीची तोडफोड केली. त्याबाबत विटा पोलीस ठाण्यात सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल झाला असून त्याचा तपास धनंजय फडतरे पोलीस निरीक्षक विटा पोलीस ठाणे हे करीत आहेत. तपासी अधिकारी फडतरे हे गुन्ह्याचा तपास करीत असताना त्यांना यांनी एक संघटित गुन्हेगारी टोळी निर्माण केली आहे असे निष्पन्न झाले. टोळी प्रमुख नितीन जाधव आणि टोळीतील सर्व सदस्य स्वतःच्या उपजीविकासाठी कोणताही कायदेशीर समाजमान्य कामधंदा करीत नाहीत. या टोळीचे कार्यक्षेत्र विटा व कार्वे परिसरामध्ये आहे. या टोळीकडून सन दोन हजार एकोणीस पासून सन दोन हजार पंचवीस पर्यंत आज अखेर सतत गुन्ह्यांची मालिका सुरू आहे. या टोळीने त्यांचे वर्चस्व टिकवण्यासाठी, आर्थिक फायद्यासाठी आणि इतर लाभ मिळवण्याच्या उद्देशाने संघटित गुन्हेगारी टोळी प्रमुख म्हणून संघटनेच्या वतीने एकट्याने किंवा संयुक्तपणे दहशत आणि हिंसाचाराचा उपयोग करून खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, घातक शस्त्र बेकायदेशीर जवळ बाळगून बेकायदेशीर जमाव बन जमवून शासकीय कामामध्ये अडथळा आणणे, लोकसेवकांना दिलेले आदेशाचे भंग करणे, घर अतिक्रमण करून जबर दुखापत पोहोचवण्याकरिता अपहरण करणे, घातक हत्याराने मारहाण करून गंभीर दुखापत करणे, हद्दपार केलेल्या कालावधीमध्ये हद्दपार क्षेत्रात विनापरवाना प्रवेश करून दंडाधिकारी यांनी दिलेल्या आदेशाचा भंग करणे, शिवीगाळी करणे, मारहाण करणे आणि जीवे ठार मारण्याची धमकी देणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत. हे गुन्हे या टोळीने स्वतःचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी आणि आर्थिक फायद्यासाठी केलेले आहेत. ही टोळी आर्थिक फायद्याच्या जोरावर परिसरामध्ये वर्चस्व प्रस्थापित करीत आहे. या टोळीने त्यांची दहशत निर्माण केलेली आहे असे एकंदर तपासामध्ये निष्पन्न झाले. त्यामुळे सदर टोळी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकंदर अशा तपासामध्ये सदर टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक एक, तीन एक दोन, तीन दोन, तीन चार, तीन पाच, चार अन्वये वाढीव कलमे लावण्याकरिता आवश्यक कागदपत्रे संकलन करून सविस्तर प्रस्ताव पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे सादर केला होता. सदरचा प्रस्ताव अप्पर पोलीस अधीक्षक सांगली व पोलीस अधीक्षक सांगली यांनी बारकाईने छाननी आणि अवलोकन करून तो विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे मोका कायद्यातील कलमांचा अंतर्भाव करण्याकरिता मंजुरी मिळणे कामी सादर केला असता विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी गुन्ह्यातील दहा आरोपींवर मोक्का कायद्यातील कलमांचा अंतर्भाव करून गुन्ह्याचा पुढील तपासास मंजुरी दिली आहे.